जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation पाचशे बारा. तर मित्रांनो, उद्या असं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आहे मित्रांनो पुसेगावला, की जे मानाचं मैदान असतं हिंद केसरीचं. तर मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला टॉपचे बैलांचे पैरे मित्रांनो सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की बाबा उद्याच्या मैदानामध्ये कोण मानकरी होईल? तर मित्रांनो, पहिली जोडी म्हणजे राहुलभाई पाटील यांचा वेगाचा बादशाह मथुर हे कोणासोबत पळणार आहे मित्रांनो? तर मित्रांनो, मथुर आपल्याला कॉकटेलसोबत पळताना दिसणार आहे. तर काय वाटतं मित्रांनो, काय होईल या जोडीचं? उद्या ही जोडी कशी पळेल कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, गेल्या वर्षीचा मानकरी म्हणजे घरणिकेचा राजा ह्याचा पैरा कोणासोबत असणार आहे? तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, घरणिकेचा राजा हा अर्जुनसोबत याचा पैरा असणार आहे. तर कशी पळेल ही जोडी कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. उद्याच्या पुसेगावच्या मैदानात ही ठरेल का मानकरी? तर मित्रांनो, अजूनही म्हणजे पुसेगावच्या मैदानात ज्यांनी हिंदकेसरीचा मान मिळवला तो म्हणजे हारण्या सहाशे बावीस याचा पायरा असणार आहे मित्रांनो. हारण्या सहाशे बावीस आणि लखन पळेल ही जोडी. तर बैलगाडा प्रेमींनो, मी तुम्हाला असा प्रश्न विचारणार आहे की आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासुर, तर मित्रांनो बकासूरचा पायरा माहीत नाही तर कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण का जे जे पैरे खरे आहेत तेच पैरे मी तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून दाखवत असतो. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की बकासूरचा पायरा कोण आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.